हरिओम. Omkar Yog You Tube चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. मी आनंद. आज तुम्हाला थायरॉईडचा त्रास आहे का? शरीरातलं आयोडीनचं प्रमाण बिघडलंय का? त्वचा खरखरीत आहे का? किंवा तुम्हाला बोलताना अडखळण्याचा त्रास होतोय का? तर या सर्व त्रासांसाठी अतिशय उपायकारक अशी ही Udan Mudra. Udan Mudra कशी करायची ते बघूया. आपल्या हाताचे पाचही बोटं, त्यापैकी अंगठा आणि पहिलं बोट याची टोकं एकमेकांना जुळवायची आहेत. त्यानंतर मधल्या बोटाचा टोक पहिल्या बोटाच्या नखाला मागच्या बाजूनी टेकवायचं आहे. आणि एक लक्षात ठेवायचं आहे, घट्ट दाब द्यायचा नाहीये, एकदम हलकासा दाब द्यायचा आहे. तर ही अशी ही Udan Mudra. तर मतिमंद मुलांसाठी पण ही मुद्रा अतिशय उपयुक्त आहे. तसंच सतत बोलल्यामुळे घशाचा होणारा त्रास किंवा येणारा थकवा यावर सुद्धा ही मुद्रा अतिशय फायदेशीर आहे. तर मगाशीच सांगितलेल्या सर्व व्याधी म्हणजे थायरॉइड ग्रंथी, पॅराथायरॉइड ग्रंथीचा त्रास, आयोडीनची लेवल शरीरातली बिघडणं, वाचा दोष असणं यासाठी तर ही मुद्रा उपयुक्त आहेच. तसंच अजून एक महत्त्वाची गोष्ट की जेव्हा आपण ध्यान करतो, ध्यान करताना जर Udan Mudra करून ध्यान केलं तर काय होतं माहिती आहे? आपलं ज्ञान केंद्र आणि विशुद्धी केंद्र यांच्यामध्ये अनुसंधान साधलं जातं, त्यांच्यात समन्वय साधला जातो आणि ध्यानामध्ये अतिशय चांगली प्रगती होते. पुन्हा एकदा जाणून घेऊया ही मुद्रा कशी करायची. हाताच्याही पाच बोटांपैकी अंगठा, पहिलं बोट ह्याची टोकं एकमेकांना जुळवायची आहेत आणि मधल्या बोटाचं टोक पहिल्या बोटाच्या नखावर टेकवायचं आहे. हलका दाब द्यायचा आहे, गच्च दाबायचं नाहीये. आणि सर्वात महत्त्वाचं, ही मुद्रा दीर्घकाळ सातत्याने केली तर तुम्हाला या मुद्रांचा फायदा होणार आहे. अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला बघायची असेल तर चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हरिओम.